बच्चू कडू यांच्या अन्नत्याग आंदोलनाला पाठिंबा म्हणून प्रहार संघटनेच्या वतीने रास्ता रोको आंदोलन. माळाकोळी येथील प्रहार जनशक्ती पार्टीच्या वतीने माजी मंत्री बच्चू कडू यांच्या आंदोलनाला पाठिंबा म्हणून रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. या आंदोलनामध्ये प्रहार संघटनेच्या वतीने राज्य सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत बच्चूभाऊ कडू यांना यांच्या सतरा मागण्या घेऊन हे उपोषण सुरू केले. त्या मागण्या पूर्ण कराव्यात, अन्यथा यापुढे तीव्र आंदोलन करण्याचा इशारा प्रहार जनशक्ती पार्टीचे तालुका अध्यक्ष माऊली गीते यांनी केला आहे.
आज सहा गेल्या सहा दिवसापासून माननीय प्रहारचे संस्थापक अध्यक्ष बच्चूभाऊ कडू साहेब आपल्या सतरा मागण्या घेऊन आज मोझरी, तालुका तिवसा, जिल्हा अमरावती या ठिकाणी सहा दिवसापासून अन्नत्याग आंदोलन सुरू केलेलं आहे. भाऊनी जोपर्यंत मागण्या मान्य होणार नाहीत तोपर्यंत या आंदोलनातून कुठलीच माघार जाणार नाही अशी भूमिका भाऊनी आणि तमाम प्रहारच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी घेतलेली आहे. त्यापैकी पहिली मागणी आहे शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाला पाहिजे. दुसरी मागणी आहे दिव्यांगांना सहा हजार रुपये मानधन मिळालं पाहिजे. आणि तिसरी मागणी आहे घरकुलमध्ये जी तफावत आहे, शहरी भागात पाच लाख रुपये, ग्रामीण भागात दीड लाख रुपये, ही तफावत न करता, विषमता न करता पाच लाख रुपये घरकुलला देण्यात यावी ही मागणी आहे. अशा सतरा मागण्या घेऊन भाऊ सहाव्या दिवसापासून उपोषणाला बसलेले आहेत. भाऊची तब्येत ढासळत आहे म्हणून तमाम महाराष्ट्रामध्ये आम्ही आता आज आता आताही आम्ही सरकारला सांगू इच्छितो की आताही आपण निर्णय घ्या. जर या मागण्याच्या संदर्भात आपण लवकरात लवकर अंमलबजावणी केली नाही तर याही पेक्षा तीव्र उग्र आंदोलन महाराष्ट्रभर आम्ही केल्याशिवाय सोडणार नाहीत. म्हणून आज माळाकोळी, तालुका लोहा, जिल्हा नांदेड या ठिकाणी आज आम्ही रस्ता रोको आंदोलन केलेलं आहे. वेळीच सरकारने याची दखल घ्यावी एवढी अपेक्षा.
मी प्रहार नांदेड जिल्हा संघटक चांदपाशा शेख आहे. बच्चूभाऊ कडू माजी राज्यमंत्री आठ तारखेपासून मोझरी येथे अन्नत्याग उपोषणाला बसलेले आहेत. आतापर्यंत शासनाने त्यांची दखल घेतलेली नाही. बच्चूभाऊला एक छोटेखानी पाठिंबा म्हणून आम्ही लोहा तालुक्यामध्ये माळाकोळी या गावामध्ये रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे. शासनाने जे इलेक्शनच्या अगोदर जे आश्वासन दिलेले आहेत, शेतकऱ्याचा सातबारा कोरा करू, दिव्यांगांना मानधन वाढवू, यामधून एकही आश्वासन पूर्ण केलेलं नाही. त्यामुळे बच्चूभाऊ आठ तारखेपासून आज सहावा दिवस आहे अन्नत्याग उपोषणाला बसलेले आहेत. बच्चूभाऊची तब्येत वरच्यावर ढासळत आहे. जर बच्चूभाऊला काही झालं जर बच्चूभाऊला काही झालं तर यापेक्षा उग्र आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रात छेडण्यात येईल. हे शासनाने याची दखल घ्यावी. बच्चूभाऊच्या आंदोलनाच्या ठिकाणी शासनाने जाऊन भेट द्यावं आणि ते जे मागण्या आहेत सतरा, ते मागण्या पूर्ण करावं असं सांगू इच्छितो. थांबतो, धन्यवाद.